खमंग खुसखुशीत मस्त असा तांदळाच्या पिठाचा आपण नाश्ता तयार करणार आहोत. हा नाश्ता तुम्ही जेवणासाठी तयार करून घेऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याकरता किंवा डब्याकरताही तयार करून घेऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी ओला नारळ घेतलेला आहे अर्धी वाटी आणि यातला नारळ काढून घेतला. आता अर्धा कप हे नारळाचे काप आहेत. हे मिक्सरला आपण एकदा फिरवून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर मिक्सरला मी दोन तीन वेळा हे फिरवून घेतलं. ह्यानंतर ह्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि ह्याची पेस्ट आपण तयार करून घेऊया. तर इथे आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. घट्ट असं नारळाचं दूध आपल्याला हवं आहे. आता इथे मला नारळाचं दूध थोडंच हवं आहे, त्यामुळे मी एकदाच हे करून घेते आहे. तर असं चोळून चोळून मस्त असं हे दूध काढून घेतलेलं आहे. चोथा आपण बाजूला ठेवून देऊया. इतकं नारळाचं दूध पुरेसं आहे, त्यामुळे ह्याला बाजूला ठेवून देऊ. आता उरलेला चोथा पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. सगळा चोथा आपण काढून घेतलेला आहे, ह्याला फेकून न देता ह्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत दोन चमचे डाळी, दोन हिरवी मिरची, चार लसूण पाकळ्या, चवीनुसार ह्यामध्ये घालायचं आहे मीठ, एक चमचा साखर, अर्धा लिंबूचा रस घालायचा, चांगलं पिळून घ्यायचं, ह्याच्या बिया काढून घ्यायच्या अगोदर, आवश्यकतेनुसार ह्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्याला बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे चांगलं स्मूथ असं वाटून घेतलेलं आहे मी. एकदम स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. एका बाउलमध्ये आपण ह्याला काढून घेऊ. आता ह्याची फोडणी तयार करू. एक चमचा तेलामध्ये पाव चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा चण्याची डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ, पाव चमचा जिरं घातलेला आहे, कढीपत्त्याची पानं सात आठ घातलेली आहेत. यानंतर चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि अशी ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. आता ही फोडणी जी आहे ती ह्या चटणीवर घालायची आणि मस्त अशी खमंग चटणी आपली तयार झालेली आहे. तर हा चोथा जो आहे तो फेकू न देता त्याची मस्त अशी चटणीसुद्धा तयार होते. चला तर मग चटणीला आपण आता बाजूला ठेवून देऊया आणि पुढची प्रोसेस करूया. इथे एक परात घेतले, ह्यामध्ये घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. मात्र हे तांदळाचं पीठ जे आहे ते एकदम बारीक असायला हवं. मी हे विकतचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. यामध्येच ओवा घातलेला आहे पाव चमचा, चिली फ्लेक्स घातलेले आहेत पाव चमचा, पाच ते सहा छोटी कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. लहान मुलांसाठी जर करत असाल तर मिरची मात्र स्किप करा. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, चांगलं मळून घ्यायचं. यानंतर आपण जे नारळाचं दूध काढलं आहे त्या नारळाच्या दुधामध्ये हे पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर नारळाचं दूध घालताना थोडं थोडं करून घाला आणि चांगलं मळून मळून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. पीठ जर चांगलं व्यवस्थित मळलं गेलं तर पुरी जी आहे आपली ती व्यवस्थित होईल, त्याचे काठ फाटले जाणार नाही. त्यामुळे पीठ जे आहे ते चांगलं मळायचं आहे. तर इथे थोडं थोडं दूध घालून मी हे पीठ जे आहे ते चांगलं मळून घेते आहे.
तर इथे बघा, हे आता चांगलं असं मळून घ्यायचं व्यवस्थित. हे पीठ जे आहे ते खूप सैल करायचं नाही आहे, सैल राहिलं तर मग पुऱ्या ज्या आहेत ते तेल पितील, त्यामुळे पीठ जे आहे ते मऊसूद आणि घट्ट असायला पाहिजे. हे बघा या पद्धतीचं. आता हे पीठ आपण एक पाच ते सात मिनिटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मग आपलं हे पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार होईल, चांगलं भिजलं जाईल. तर पाच ते सात मिनिटानंतर ह्याचं झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा मळून घ्यायचं आणि ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आता पुरी आपल्याला किती लहान मोठी हवी आहे त्यानुसार हे गोळे तयार करून घ्यायचे. ही पुरी जी आहे ते मस्त अशी खमंग खुसखुशीत पुरी तयार होते आणि ही पुरी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चहासोबत खाऊ शकता, भाजीसोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता. मस्त लागतात ह्या पुऱ्या. इथे मी घेतलेलं आहे केळीचं पान. माझ्याकडे केळीचं पान होतं त्याच्यामुळे तुम्ही बटर पेपरचा वापर करून घेऊ शकता किंवा मग प्लास्टिकची बॅग घेतली तरीसुद्धा चालेल. केळीच्या पानाला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि तेल एकदाच लावायचं, परत परत लावायचं नाही. एक गोळा घेतला आणि प्लेटने असं आपण ह्याला प्रेस करून घ्यायचं. तर मस्त अशी पुरी तयार होते आणि हे झटपट तयार होते. नाहीतर तुम्ही हाताने थापून पण घेऊ शकता. मस्त अशी पुरी तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसते आहे. तर अशीच एक दुसरी पुरी पण आपण तयार करूया. परत परत तेल लावू नका, नाही तर मग पुऱ्या ज्या आहेत त्या तेल पितील. कच्चं तेल कधीही लावायचं नसतं. पण आता हे चिकटू नये म्हणून मी थोडंसं पहिल्यांदा लावलेलं आहे. तर हे बघा, थोडीशी पुरी जाड ठेवायची आहे, पातळ करू नका. आता इथे तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं आहे आणि गॅसची आच जी आहे ती मोठी ठेवायची आहे. गॅसची आच जर कमी असेल तरीसुद्धा पुरी तेल पिऊ शकते, त्यामुळे मोठ्या आचेवरच ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. आता पुरी यामध्ये घातल्यानंतर थोड्या वेळाने ती वरती येईल, तर लगेचच आपण ह्याच्यावर तेल असं घालायचं आहे, म्हणजे पुरी चांगली फुलते. आता तेल व्यवस्थित गरम झालेलं नाहीये. पहिली पुरी आपण अशीच काढून घेतली. आता आपण दुसरी पुरी बघूया. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, आता ही मस्त फुलेल बघा. तर अशी तेल ह्याच्यावर सोडायचं. बघा ही पुरी मस्त अशी फुलली. तेव्हा तेल जरा व्यवस्थित गरम झालेलं नव्हतं आणि अशा मस्त खुसखुशीत या पुऱ्या तयार होतात. नेहमी आपण गव्हाची पुरी खातो, एकदा ही तांदळाच्या पिठाची पुरी जरूर करून बघा. तर अशाच पद्धतीने ह्या पुऱ्या मी सर्व तयार करून घेणार आहे. थोडीशी जाड लाटली की टम्म फुगतात आणि मस्त तयार होतात. चला तर मग याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व पुरी तयार करून घेते. इथे आपली पुरी तयार आहे आणि आपण चटणी देखील तयार केलेली आहे. आता छोटासा गोळा उरला होता, त्याला मी हाताने थापून घेतलं, पण हे टम्म फुगलेलं आहे बघा. मस्त अशी खुसखुशीत पुरी तयार होते आणि एकदम सॉफ्ट तयार होते. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.